Wow, हा ना, केवढे मोठे आहे. वाव. असं छान पार्कमध्ये आल्यावर कच्चा चिवडा करून खाण्याची मजा काही औरच आहे, नाही का? बापरे, वर येतोय.
नाही, खाली गेला.
म्हणू बघ तिकडे. चला, फोटो काढून झालेला आहे, आता समोर जाऊया. आज आम्हाला सुट्टी आहे आणि आज आम्ही जातो आहे एका पार्कमध्ये. मायरा, कोणत्या पार्कमध्ये जातोय बेटा सांग?
Snake park.
भैया पार्किंग कहाँ पे है? एक्सक्यूज मी भैया, उधर है क्या? हाँ ओके.
तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत या झुलॉजी पार्कला. ही आहे इथली पार्किंगची व्यवस्था. इथे टू व्हीलर पार्क केल्या जातात आणि या ठिकाणी फोर व्हीलर पार्किंग आहे. खाली आणि वर दोन्हीकडे कार पार्किंग आहे. या पार्कच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता खूप सारे स्टॉल्स आहेत खाण्यापिण्यासाठी.
भजिया गरम आहे, चहा गरम आहे, मिसळ पाव आहे, व्हेज पुलाव आहे, मिसळ आहे, पाणीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, दहीपुरी, भेळ आहे, मिसळ आहे.
आहा, बोरं कैरी बघा सगळं आहे मस्तपैकी. Hello friends, welcome back to the channel. मी अमेया तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज सुट्टी आहे आणि आज आम्ही आलेलो आहोत Rajiv Gandhi zoology park Pune इथे. तर हे कात्रजला आहे हे पार्क आणि खूप मोठं आहे. खूप सारे स्नेक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. जे लोक पहिल्यांदा आले असतील माझ्या या चॅनलवर त्यांनी लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुण्यातील नवनवीन ठिकाणं एक्सप्लोअर करून व्हिडिओ तुमच्यासमोर आणत असते, त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता हे आहे इथलं पार्क आणि खूप मोठं आहे हे पार्क. तिकीट किती आहे हे सगळं काही मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला बघूया कसं आहे हे पार्क. इथून आपल्याला तिकीट काढायची आहे, तर आता सगळ्यात आधी आपण तिकीट काढून घेऊया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळी माहिती दिलेली आहे. लहान मुलांची तिकीट आहे दहा रुपये आणि मोठ्यांची तिकीट आहे चाळीस रुपये. जर तुमच्याकडे स्टील कॅमेरा असेल तर पन्नास रुपये आणि व्हिडिओ कॅमेरा जर तुम्ही आणत असाल, शूट वगैरे करायचं असेल तर दोनशे रुपये तुम्हाला लागतील. आणि जर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर इथे क्यू आर कोड दिलेला आहे, याला स्कॅन करून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. तिकीट काढल्यानंतर आपल्याला या मशीनवर स्कॅन करून घ्यायची आहे तिकीट आणि नंतर आपल्याला एंट्री करायची असते. तर आता आपण जाऊया आत. स्कॅनिंग झालेलं आहे, आपण आत आलेलो आहोत. आता सगळ्यात जास्त काय बघायला आवडेल म्हणू?
स्नेक.
हम्म, तिथेच जाऊया मग. अरे हे लोक समोर गेले, चला आता आपण जाऊया.
हे पार्क बंद होतं सहा साडेसहापर्यंत, त्यामुळे त्याच्या अगोदर आपल्याला हे कव्हर करायचं आहे. आता आपण इथे आलेलो आहोत साप बघण्यासाठी.
चल इकडे इकडे दुसरं चल, दहा मिनिटं राहिले.
अजगर आहे.
एक भिंतीवर चढ चढत होता.
बापरे,
हे देख देख.
बघितला मायरा?
हो.
दोन आहेत ना?
हो.
चढतोय बघ वर.
हो.
ये देखो देखो, बहुत बड़ा है रे. जल्दी आ, ऊपर आ रहा ही नहीं.
गर्दी बघा, आज सुट्टी आहे ना त्यामुळे गर्दी पण खूप आहे. साप कमी वाटतायत पण ना, आपण मध्ये आलेलो तर खूप साप होते.
घाबरायला ते.
हा, तशी उंच पाहिजे. मंकी, मंकी बघा मायरा. टॉर्टॉईज बघ म्हणू. काउंट कर किती आहेत?
One two three four five six six आहे सिक्स सिक्स आहे.
सिक्स आहेत.
हो.
ओके, आता आपण बघणार आहोत जाळीदार अजगर, बिनविषारी आहे हा.
या का की मामे इधर.
आणि फक्त बघत राहा किती मोठा आहे. ओ my God, हा बिनविषारी आहे पण बघ ना त्याचं शरीर केवढं मोठं आहे.
मामा या का ते क्यों उदे क्या?
चल आता समोरचं बघू. हे बघा इथे दिलेलं आहे, तुम्ही डिफरन्शिएट कसं कराल, how to differentiate, कसे ओळखाल समुद्रातील कासव कुठला आहे, गोड्या पाण्यातील कासव कुठला आहे आणि जमिनीवरील कासव कुठला आहे.
त्याच्या सायन्स दिलेलं आहे, त्याच्यावरून ओळखायचं. अम अमायरा, या टॉर्टॉईचं नाव माहिती आहे का काय आहे?
चांदणी चौथाई.
हा, चांदणी. हे हे सगळे टॉर्टॉईज आहे. वर तुम्ही बघू शकता की सगळ्या स्टार्स आहेत, चांदण्या आहेत, म्हणून चांदणी कासव नाव आहे त्याचं. हाय हाय, किती सुंदर आहे, खूपच मस्त आहे ना. तो आपण कासव बघितला तो हा आहे, असा होता बघा. इथे सुद्धा स्नेक आहे, आता आपण ते बघायला जाऊ.
घोरपड आहे, घोरपड.
हम्म, वाव, दिसली का मनू? जो ग्रीन बघितला तो आहे, त्याचं नाव आहे green iguana. Signs of snake bite, सर्पदंशाच्या खुणा, साप काटणे के निशान. जेव्हा साप चावतो तेव्हा अशा प्रकारचे हे बघा निशान आपल्याला येत असतात, त्यावरून समजायचं साप चावलेला आहे. नाव आहे घडियाल. किती मोठी आहे ना मनू? हो ना, घोरपड आहे, घोरपड. दिसली का? खूप मोठं पार्क आहे हे. हे बा, स्लॉथ बिअर दिसला का? वाव, हा ना, केवढी मोठी आहे. वाव, हा, थोडे ते बाहेर यायला पाहिजे नाही का? हा, बापरे, मस्त आहे.
पाण्यात गेलं ते.
हा हा, पाण्यात
ते पाण्यात. ए,
गरम होत आहे वाटतं त्याला.
देखो, अरे हम देखो वो दो.
तो पण आला दुसरा. हा हा, मस्त करत आहे.
नीचे.
मे महिना सुरू असल्यामुळे खूप गरम आहे.
खूप मोठं पार्क आहे ॲक्च्युली हे, तर इतकं सगळ्यांना पायी फिरणं होत नाही, त्यासाठी त्यांनी ही सुद्धा सुविधा दिलेली आहे. याची तुम्हाला तिकीट काढावी लागते आणि यांनी सुद्धा तुम्ही हे संपूर्ण पार्क फिरू शकता. हे बघा, आता या ठिकाणी बिबट्या पाहायला मिळणार आहे. बघूया पाहायला मिळतो पण की नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे झोपलाय बिबट्या, त्यामुळे आपल्याला एवढं बघायला मिळणार नाहीये. हा पण झोपलेला आहे, हा दुसरा आहे, हा सुद्धा झोपलेला आहे.
छोट आहे का तो?
टायगर आहे म्हणतात, बघूया. टायगर आहे बघा. हे खरं तर इतक्या दूरचं आहे पण छान कॅप्चर केलंय बघा कॅमेरामध्ये.
टायगर ते मागं तिकल लागला.
हा हा
वाव, बहुत सुंदर.
हम्म जातोय तो आता.
नाही बघा, बंद आहे आता.
बंद आहे.
हम्म. हा मारू.
पांढरा वाघ आहे इथे, व्हाईट टायगर. हा बघा फिरतोय. हा हे बघा ना, हा हा पांढरा वाघ, मस्तच.
चल आता, ए चल.
चला आता गुफेत जाऊया. ही आहे गुफा.
दोन आहे.
हा, दोन रान म्हैस आहे. रान म्हैस म्हणजे याचं नाव काय आहे? गवा. हे बघितलं आपण आता.
गौर गवा.
हा ते तिकडे हरिण. हे वटवाघूळ बघा किती लटकलेले आहेत झाडाला. हरिण आहे हरिण. हा
रे.
त्यासाठी आले. झाडांवर आहे सांबर. नाही, सांबर आहे.
मस्त आहे ना?
मस्त आहे, सांबर आहे.
दिसला? मे महिन्यामध्ये आभाळ आलेला आहे आणि आता थोड्या वेळाने येणार आहे पाऊस. आणि आम्ही छान कच्चा चिवड्याचं सामान आणलेलं होतं. आम्ही खूप थकलो फिरून फिरून. आता आम्ही छान हा कच्चा चिवडा करणार आहोत आणि मस्तपैकी खाणार आहोत. <laughs> मजा येईल मग ना? चला खायचं, पटपट घ्या. बाजूला म्हणून. हा हा, चला खाऊया आता. कच्चा चिवडा छान आमचा झालेला आहे.
हम्म.
मस्त मजा वाटत आहे. असं छान पार्कमध्ये आल्यावर कच्चा चिवडा करून खाण्याची मजा काही औरच आहे, नाही का? मस्त मजा येते.
हो ना, हो ना.
हा मस्त खाऊन झालेला आता आमचं. आणि आता हळूहळू पाऊस यायला सुरुवात झालेली आहे आणि बंद व्हायची सुद्धा वेळ आलेली आहे. त्यामुळे बरेच प्राणी आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही. त्या ठिकाणी हत्ती, मोर आणि अजून पण बरेच प्राणी आहेत, पण तेवढं फिरू शकलो नाही. मस्त आहे पण हे पार्क खूप मोठं आहे. फिरून फिरून लिटरली आमचे पाय दुखलेले आहेत. तर जर तुम्हाला कमी वेळ असेल तर तुम्ही त्या बसने सुद्धा फिरू शकता. त्याची तिकीट काढून तुम्ही हे संपूर्ण पार्क फिरू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.